सध्या महानगरपालिकेची रणधुमाळी सुरू असून डिसेंबर अखेर जिल्हा परिषद पंचायत समित्यांचा बिगुल वाजणार आहे. आता मकर संक्रांतीपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील लाडक्या बहिणींना एकूण तीन हप्ते म्हणजेच पंचेचाळीसशे रुपये मिळणार आहेत. त्यातील नोव्हेंबर महिन्याचा लाभ पुढील आठवड्यात जमा होणार आहे. त्याचप्रमाणे मकर संक्रांतीपूर्वी डिसेंबर आणि जानेवारीचे दोन हप्ते देण्याचेही नियोजन सुरू असल्याचं वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर निवडणुकांमुळे ई केवायसीला पुढे आणखी एक महिन्याची मुदतवाढ मिळू शकते.
नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या अगोदर दोन्ही हप्ते येणार का त्या संदर्भात मोठा मोठी अपडेट समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, राज्यातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे या योजनेअंतर्गत पात्र महिलांसाठी नवीन वर्षात दिलासादायक बातमी समोर आलेली आहे आणि नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो मिळाल्यानंतर आता अनेक महिला ज्या आहेत ते डिसेंबर महिन्या आणि जानेवारीच्या हप्त्याच्या आतुरतेने वाट ब पाहत होते. अखेर ही प्रतीक्षा आता संपण्याच्या मार्गावर आहे बघा, कारण तुम्हाला जो पुढील हप्ता आहे, ठीक आहे, तो तुमचा डिसेंबर प्लस जानेवारीचा जो हप्ता आहे तीन हजार रुपये तुम्हाला एकत्रित येणार आहेत. त्यामुळे आता मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. संपूर्ण जी माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर इथं तुम्ही पुढे बघू शकता, एकत्रित हप्ता तीन हजार रुपये येणार आहेत आणि डिसेंबर महिना संपूनही हप्ता न जमा झाल्यामुळे अनेक लाभार्थी महिलांमध्ये चिंता होती. मात्र आता प्रशासनाकडून सकारात्मक हालचाली सुरू झाल्या आहेत. एकत्रित लाभ डिसेंबर आणि जानेवारी या दोन्ही महिन्यांचे मिळून एकूण तीन हजार रुपये थेट बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. निधीची प्रक्रिया ही महिला व बालविकास विभागाकडे आवश्यक निधीसाठी वित्त विभागाकडून प्रस्ताव पाठवला असून त्याला आता लवकरच मंजुरी मिळण्याची शक्यता आहे बघा. तसेच तुम्हाला सांगतो मी लाडक्या बहिणींनो, पैसे जे आहेत ते पैसे कधी जमा होणार आहेत, महत्त्वाच्या तारखा समोर आलेल्या आहेत बघा. सरकारने आणि सण आणि निवडणुकींची वेळ लक्षात घेऊन नियोजन केलेलं आहे बघा. तर काय नियोजन आहे महत्त्वपूर्ण, व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा पुढे. तर पैसे कधी जमा होणार, महत्त्वाच्या तारखा ज्या आहेत त्या तुमच्या समोर आलेल्या आहेत. तर संपूर्ण जी माहिती आहे बघूया या व्हिडिओमध्ये, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघायचा आहे. सरकारने सण निवडणुकांची वेळ लक्षात घेऊन नियोजन केलेलं आहे. संभाव्य तुम्हाला तारीख सांगतो मी, चौदा ते दहा ते चौदा जानेवारी सव्वीस दरम्यान हप्त्यांचे वितरण सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजे आजपासून तुमचे हप्ते वितरित होऊ शकतात. पुढे बघा, तर मकर संक्रांतीचा योग चौदा जानेवारीला मकर संक्रांत आहे आणि या असल्याने त्या असल्याने बघा महिलांच्या खात्यात पैसे जमा करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. पंधरा जानेवारीला होणाऱ्या महापालिका निवडणुकी आचारसंहितेचे अडथळा टाळण्यासाठी वितरण लवकर होऊ शकते बघा.
तर मोठी गुड न्यूज आहे, मोठी अपडेट आहे. आणि सोलापूर जिल्ह्यातील महिला व बालविकास विभागाचे अधिकारी किरण जाधव यांनी दिलेल्या माहितीनुसार मकर संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर डिसेंबर आणि जानेवारीचा हप्ता एकत्रित देण्याचे नियोजन सुरू झालेले आहे. शासन निर्णयानुसार दर महिन्याच्या दहा तारखेपर्यंत लाभ जमा होणे अपेक्षित असल्याने पुढील आठवड्यात मोठ्या प्रमाणावर खात्यांमध्ये रक्कम जमा होण्याची शक्यता आहे. तसेच या महिलांना लाभ मिळण्याची अडचण येऊ शकते. बघा, अशा कोणत्या महिला आहेत की त्यांना लाभ मिळण्यास अडचण येऊ शकते. बघा, हप्ता एकत्रित मिळणार नाही असला तरी काही तांत्रिक कारणांमुळे काही महिलांचे पैसे अडकू शकतात. बघा, काही तांत्रिक कारणं असू शकतात, काही भरपूर प्रॉब्लेम असू शकतात. त्यामुळे बघा, आता तुमची कोणते तांत्रिक कारण आहेत ते बघू शकता. इथं पहिलं कारण आहे ई के वाय सी अपूर्ण. एकतीस डिसेंबरच्या नंतर तुम्ही बघा Aadhaar card E K Y C पूर्ण न केल्यास तात्पुरत्या स्वरूपात तुमचे नाव वगळले जाऊ शकते. म्हणजे तुम्हाला कायमचे बंद होणार नाही, परंतु तात्पुरत्या स्वरूपात तुमचे नाव वगळले जाऊ शकते. त्यानंतर तुमचे बँक खाते जे आहे, दोन नंबर बघू शकता, बँक खाते आधार कार्डशी लिंक नसणे, बँक खाते एन सी पी आय बघा एन पी सी I आणि डी बी टी लिंक नसल्यास पैसे जमा होणार नाहीत, लक्षात ठेवा. तिसरं प्रॉब्लेम म्हणजे तुमचा अपात्रते तपासणी. अर्जांची पडताळणी सुरू असताना नियमात न बसणाऱ्या महिलांचा लाभ थांबवण्यात येत आहेत. बघा, तर काही महिला अशा आहेत की ते नियमात बसत नाही तरीसुद्धा त्यांनी लाभ घेण्याचा प्रयत्न केले आहेत, अशासुद्धा महिला अपात्र झालेल्या आहेत. आणि ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. पुढे बघू शकता, आता काही महिला अशा आहेत की त्यांना बघा नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी असे तिन्ही हप्ते मिळालेले नाहीत, तर त्यांना डायरेक्ट साडेचार हजार रुपये ते जमा होणार आहेत. आणि आताच्या क्षणाची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे सर्व ज्या महिला आहेत त्या महिला खुश झाल्या आहेत आणि डी बी टीद्वारे त्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे ती जमा होत आहे डी बी टीद्वारे. ठीक आहे, त्यामुळे संपूर्ण जी माहिती मी तुम्हाला समजावून सांगितलेली आहे. ज्या ज्या लाडक्या बहिणींना अजून लक्षात आले नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारू शकता तुम्हाला काय समजलं आहे नाही. तर बघा, आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत पैसे आलेले आहेत, तुम्हाला कोणत्या जिल्ह्यातून तुम्ही कमेंट करत आहात, आतापर्यंत तुम्हाला पैसे किती आले, दोघी हप्ते आले का तीन हप्ते आले, ते पण तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. म्हणजे लाडकी बहीण योजनेसंदर्भात जी बी नवीन माहिती आणि लेटेस्ट अपडेट येत असते सर्व माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत. कारण सर्वीकडे चर्चा सुरू होती की आता मकर संक्रांतीचा जो हप्ता आहे तो लवकरात लवकर जमा होणार आहे आणि मुहूर्त सणाचा शुभ मुहूर्त साधून तुम्हाला जे पेमेंट आहे ते पैसे जमा होत आहेत. त्यामुळे सर्वात मोठी गुड न्यूज आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली सर्व ज्या लाडक्या बहिणी आहेत त्या खुश झालेल्या आहेत. तर असेच नवनवीन व्हिडिओनी लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे आता कोणाकोणाला बघा पंधराशेच आलेले आहेत, तर कोणाला तीन हजार रुपयेसुद्धा जमा होतील. ठीक आहे, तर जे जे प्रॉब्लेम असतील ते संपूर्ण जी माहिती मी तुम्हाला समजून सांगितलेली आहे. ज्यांना ज्यांना काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा लाडक्या बहिणींनो. जशी जशी माहिती येईल तशी माहिती मी तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळे जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात आधी आणि लेटेस्ट नवीन अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतात. आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत ते खुश झालेल्या आहेत. त्यामुळे सर्व लाडक्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी जास्तीत जास्त या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा. नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण तुम्हाला नवीन आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम पाहायला मिळत असतात. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये.